Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
तालुक्यात जिल्हाधिकाऱ्यांचा दौरा, शेतकऱ्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या. आर्णी तालुक्यातील लोणबेहळ येथील शेतकऱ्यांनी अनेक दिवसापासून शेतपांदन रस्त्याची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी विकास मीना यांनी पंचवीस सप्टेंबर येथे लोणबेहळ येथे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन चर्चा केली. यावेळी त्यांनी गावातील शेतकरी राजू जयस्वाल यांच्या संत्रा बागेची पाहणी करून माहिती घेतली. तसेच लोणबेहळ येथील प्राथमिक मराठी शाळेला भेट देऊन शिक्षक व मुख्याध्यापकांचा सत्कार करण्यात आला. या दौऱ्यात जिल्हाधिकाऱ्यांसोबत आर्णीचे विभागीय अधिकारी पावरा, उपविभागीय अधिकारी देशपांडे, तहसीलदार वैशाख वाहुरगाव वाघ, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी खारोडे, नायब तहसीलदार अदमुलवार, बतकल तलाठी बागुल बनसोड, सावकार मंडळ अधिकारी वांझाळ तसेच विस्तार अधिकारी ईश्वरसिंह बघेल उपस्थित होते. दौऱ्यात जिल्हाधिकारी विकास मीना यांनी आत्महत्याग्रस्त शेतकरी विधवांचाही भेट घेऊन त्यांच्या समस्या माहिती ऐकून घेतल्या व प्रशासनाच्या वतीने योग्य ती मदत उपाययोजना करण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.